आ मनातल्या त्या यातनांच्या पुसुनी साऱ्या खुणा, सर्वस्वांचे दान तुम्हाला करते आज पुन्हा. नटले तुमच्यासाठी दिलबरा, नटले तुमच्यासाठी राजसा, विडा रंगला ओठी दिलबरा, विडा रंगला ओठी राजसा, विडा रंगला ओठी. हो नटले तुमच्यासाठी दिलबरा, नटले तुमच्यासाठी राजसा, विडा रंगला ओठी दिलबरा, विडा रंगला ओठी राजसा, विडा रंगला ओठी. विडत सुपारी कोल्हापूरची, विडत सुपारी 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 सुपारी, विडत सुपारी कोल्हापूरची, कात सोलापूरचा घातला, कात सोलापूरचा. पान पुणेरी चुना लाविला बाई मी साताऱ्याचा, हो बाई मी साताऱ्याचा. तसदी तुमच्यासाठी घेतली, तसदी तुमच्यासाठी राजसा विडा रंगला ओठी, दिलबरा विडा रंगला ओठी, राजसा विडा रंगला ओठी. काल दुपारी भलत्या वेळी, काल दुपारी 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 दुपारी, काल दुपारी भलत्या वेळी आलात तुम्ही दारी, अवेळी आलात तुम्ही दारी. नवते अंगी काचोळे अना पदरही खांद्यावरती, हो पदरही खांद्यावरती. लपले तुमच्या पाठी लाजुनी, लपले तुमच्या पाठी राजसा विडा रंगला ओठी, राजसा विडा रंगला ओठी, दिलबरा विडा रंगला ओठी. हो नटले तुमच्यासाठी दिलबरा, नटले तुमच्यासाठी राजसा विडा रंगला ओठी, दिलबरा विडा रंगला ओठी, राजसा विडा रंगला ओठी.
ही लावणी बघताना तुमचा विडा रंगला का नाही ओठी काय माहिती, पण कोण देणार हो तुम्हाला घरी बसल्या हा विडा करून. म्हणून सांगतो धिना - धीन् धा कार्यक्रम बघा, आम्ही देतो तुम्हाला असे विडे मध्ये मध्ये. काय रंगला का नाही? रंगला ना? हा, पडेल आता लाळ दोन मिनिटं. हा दीदी, आपल्याला ही लावणी कशी वाटली?
फोक डान्सची हेल्प घेतली ना थोडी,
हो, झेलम परांजपेंकडे मी ओडिशी शिकतोय.
मला आवडली.
सर, आपल्याला ही लावणी कशी वाटली?
पुरुष असूनसुद्धा एक स्त्रीची लावणी बघताना थोडासा भास होतो असा, पण तुझ्या लावणीमध्ये तसा मला भास दिसला नाही. खूप चांगली लावणी केली आणि झेलम परांजपेचा रेफरन्स दिल्यामुळे की खरोखर काहीतरी त्याला मागे त्याचं शास्त्रीय नृत्य असावं असं मला आता वाटलं.
3 वर्ष झालीत ओडिसी करून.
3 वर्ष झाली का? पण शास्त्रीय नृत्यामध्ये पुढे जाण्याचा विचार आहे का लावणीच करणार आहे?
तेही करायचं आणि हेही करायचं. याच्या व्यतिरिक्त मी ब्युटिशियन पण आहे आणि टेलर पण आहे. ह्या ज्या नऊवारी साड्या मी घातलेल्या आहेत किंवा माझ्या मित्रांनी वगैरे घातलेल्या आहेत त्या माझ्याकडून शिवलेल्या आहेत काही.
पण लावणी करताना काय वेगळा अनुभव आहे?
माझ्या नातेवाईकांनीसुद्धा याच्यामध्ये विरोध केलेला होता आणि सगळ्यात सगळ्यात मोठी खंत वाटते ती की माझ्या वडिलांचा याच्यामध्ये खूप मोठा विरोध आहे
हां, अच्छा.
आणि आजच्या कार्यक्रमाला त्यांनी यावं असं मला वाटत होतं, पण ते नाही आले. पण हा कार्यक्रम बघितल्यानंतर मला असं वाटतं की कुठेतरी त्यांनी मला प्रतिसाद द्यावा.
तुझ्या पुढच्या आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
विद्यासागरची आई इकडे आलेली आहे, तर आपण त्यांना रंगमंचावर पाचारण करूया. या. आई, तुम्ही जेव्हा विद्यासागरला या वेशामध्ये रंगमंचावर पाहता तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
मला आनंद वाटतो. माझ्या मुलाला मी पहिल्यापासून शौक होता ना, तर मी ही देत आले, मी उलटं आधार देत आले आणि सारा देत आले.
प्रोत्साहन देताना.
उलटं माझ्यामुळं माझा मुलगा पुढं आला आणि कुठंही जायचं झालं तर मी उलटं त्याला साथ देते. मी बोलते की माझी साथ आहे, तू माझी साथ घे. वडिलाची साथ नाही, वडिलाला नको आहे अशी गोष्टी करणं, नातेवाईकाला नको आहे. वडील बी नाकारले, पण मी साथ देते माझ्या मुलाला. मला आनंद आहे ह्याच्याबद्दल आणि ह्याच्यापासून माझा मुलगा मोरी जावा मला लय आनंद आहे. आणि आशा चंद्रापाशी कलास पण लावले मी, माझ्या नवऱ्याच्या विरोधी मी कलास याला लावले, ॲक्टिंग कोर्स शिकवले मी नवऱ्याच्या विरोधी. पण मी आजूपतर साथ देते, अजून बी माझ्या मनानं पुढं जावं मी साथ देत राहते.
समाजाकडून तुम्हाला कसं स्वीकारलं गेलं? तुमच्या मैत्रिणी किंवा तुमच्या आजूबाजूचे लोक ते पाहायला येतात, विद्यासागरचे कार्यक्रम पाहतात
त्यांना आनंद वाटतो, उलटे येतात कुठं लावणी बिवणी जर हां पाहतात. माझ्या आजूबाजूवाल्याला इतका आनंद वाटतो. आज जरी त्यांना उद्या मी जाऊन सांगितलं मी असं असं गेलते कार्यक्रमाला, तर ते बोलतात आम्हाला का सांगितलं नाही, आम्हाला का घेऊन गेलं ना. उलटे आनंद वाटतो त्यांना, चांगलं वाटतं
आणि त्यामुळे तुम्हाला सुद्धा त्याच्याबद्दल खूपच अभिमान वाटत असेल की विद्यासागर माझा मुलगा आहे.
खूपच. माझा मुलगा आहे, मी कुठं बी पण सांगते की माझा मुलगा आहे, हा माझा मुलगा आहे. एक जागी माझा मुलगा लावण्या करत होता तिथं, तर मी तिथं गेले तर हे माझा मुलगा आहे म्हणून बायकाला सांगतो तर ते कौतुक बायका करत होत्या. मला असं उठून खुर्ची दिल्या, म्हणलं तुमचा मुलगा ही मुलगा नसून मुलीसारखा डान्स करतात मुलगा असून, तर आम्हाला वाटतं की ही मुलगीच असेल असं वाटतं. मग विद्यासागर नाव सांगितलं तेव्हा त्यांना वाटलं की हा मुलगा आहे.
समाजामध्ये या गोष्टी आता लवकरच स्वीकारल्या जातील आणि तुम्ही निश्चितच विद्यासागरची आई म्हणून ओळखल्या जाल आणि त्याचा तुम्हाला जास्त अभिमान असेल. आणि विद्यासागर, तुला सुद्धा तुझ्या भावी आयुष्यासाठी अगदी मनोमन शुभेच्छा. खूप मोठा हो आणि पुन्हा पुन्हा असे तुझे हे नृत्याविष्कार आम्हाला पाहायला मिळत.
हां, रंगदेवता पण साथ देऊ द्या, दीदी पण साथ देऊ द्या, सर पण साथ देऊ द्या.
धन्यवाद. मला काही
हा प्रश्न विचारायचा नसतो, मनापासून आहे.
विद्यासागर, तुझं शिक्षण काय झालं आहे?
TYBCom.
किंवा BCom. पुढे शिकत नाही का शिकतोय?
नाही, या कलेमुळे मी म्हणजे शिक्षणाला स्टॉप केला, पण माझ्या थ्रो काही बरीचशी मुलं माझ्या अंडर शिकतात पण लावणी, फोक, क्लासिकल आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे हा लावणी पण करतो आणि माझा तो साड्यांचा वगैरे हे पण असतो, व्यवसाय पण चालू असतो शिवण्याचा.
हां, अच्छा, हां हां, अच्छा, म्हणून पुढे शिकायचं नाही ठरवून टाकलं.
नाही, मला म्हणजे कलेमध्ये जास्त हे प्राधान्य मिळवून घ्यायचं होतं आणि विशेष म्हणजे लावणीमध्ये मला जास्तीत जास्त प्रतिसाद मिळाला, त्याच्यामुळे मग या क्षेत्रातून मला पुढे जायचं होतं.
खूप चांगलं केलं, धन्यवाद.